नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC city news आणि कॅमेऱ्यावर आहे मयूर सांगोळे, त्याचप्रमाणे सुमेध जिरवणकर. परभणी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक यावेळेस एका चुकीच्या अधिष्ठानावर होतीये असं चित्र समोर दिसतंय, कारण दोन समाजामध्ये मराठा विरुद्ध OBC असं चित्र या निवडणुकीमध्ये समोर आलेलं आहे. खरं म्हणजे परभणी जिल्हा किंवा परभणी लोकसभा मतदारसंघ आणि पूर्वीचा संयुक्त परभणी आणि हिंगोली जिल्हा एक होता. या जिल्ह्याचा 1952 पासूनचा जर इतिहास बघितला तर या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये जातीयवादाला कधीच थारा मिळाला नाही. या ठिकाणी वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्यांना या मतदारांनी निवडून दिलेलं आहे. मग ते विधानसभेत असेल, विधान परिषदेवर असेल किंवा लोकसभेत असेल किंवा राज्यसभेवर असेल. असं असताना या राष्ट्रीय पक्षांनी विनाकारण या निवडणुकीमध्ये हा जातीयवाद पेरला. ह्या जातीयवाद जो पेरलेला आहे हा जातीयवाद वेळीच जर गाडला नाही तर येणाऱ्या पिढीचं फार नुकसान होणार आहे, अशा प्रकारची भावना माजी मंत्री, माजी खासदार ॲडव्होकेट गणेशरावजी दुधगावकर यांनी सिटी न्यूजशी बोलताना बोलून दाखवली. एकंदर या सगळ्या परभणी जिल्ह्याचा इतिहासच त्यांनी मांडला आणि या ठिकाणचा मतदार किती प्रगल्भ आहे, या मतदारांचा DNA काय आहे याचा सखोल अभ्यास असलेले गणेशराव दुधगावकर यांच्याशी आम्ही बातचीत केली. जाणून घ्या काय म्हणतात गणेशराव दुधगावकर.
जिल्ह्याची मतदारांची मानसिकता इतकी खचलेली आहे की त्याचं उत्तर देण्यासाठी कोणत्याही पक्षाला त्याचं उत्तर सापडत नाही. उमेदवारी देत असताना या जिल्ह्यामध्ये, परभणी जिल्हा, मराठवाड्यात शेतकरी कामगार पक्ष, संयुक्त महाराष्ट्र समिती चळवळ अत्यंत प्रभावीपणे चाललेली असल्यामुळे 1952ला या मराठवाड्यात शेतकरी कामगार पक्षाच्या विचाराचे खासदार निवडून आले होते. आमच्याकडे वाघमारे सर आले होते. या पद्धतीने हा विचाराची बांधिलकी असलेल्याचा जीन कष्ट आणि डाव्या विचाराचा मतदार आहे, त्यांचंच जीनप्रमाणे हे मतदार आहेत. या जिल्ह्यात कधीही जातीवाद केला गेलेला नाही. जवळजवळ 8 लोक विधानसभा मतदारसंघात या जिल्ह्यात मुसलमानाला आमदार केलेला आहे, मारवाड्याला आमदार केलेला आहे, मातंग समाजाला आमदार केलेला आहे, धनगर समाजाला आमदार केलेला आहे, मारवाडी म्हणजे जैन समाजाला आमदार केलेला आहे, राजपूत भामटे बाबाराव नाईक सारख्या माणसांना आमदार केलेला आहे, विश्वनाथराव कातनेसरला आमदार केलेला आहे.
RB देशपांडेला आमदार केलेले आहे. या जिल्ह्यात जातीचा कुठेही लवलेश आतापर्यंत आम्हाला गालबोट लागलेलं नाही. वंजारा समाजाला सुद्धा आमदार निवडून दिलेला आहे, डॉक्टर केंद्रेला आमदार केलेले आहे, नागरेला आमदार केलेला आहे. आणि या पद्धतीनं या मतदाराची मानसिकता या निवडणुकीत लोकसभेला सगळे उमेदवार आज जरी बाहेरचे निवडून आले म्हणजे जातीवाद झाला का? म्हणजे नेहमी स्थानिक माणसाला बाजूला करून कुठला तरी बाहेरचा माणूस आणायचा आणि त्याच्या मागे जायचं, असं या निवडणुकीत यावेळेस होणार नाही. कारण या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने उमेदवारी देण्यात आलेली आहे की हे सन्माननीय सदस्य जानकर साहेब यांचं उत्तम काम असलं तरी मी लोकसभेचा सदस्य असताना धनगर समाजाच्या आरक्षणाला पार्लमेंटमध्ये प्रश्न विचारून त्याचं उत्तर सुद्धा घेतलेलं आहे. राज्य सरकारनं आणखीन ते प्रश्नाचं उत्तर सोडवलेलं नाही आणि ते सोडवण्याचा प्रयत्न राज्य सरकारकडे करायचा आहे, हा पार्लमेंटचा विषय नाही. तसं मराठ्याच्या आरक्षणाचा प्रश्न राज्य सरकारचा आहे अनेक वर्षाची. आणि आरक्षणा बोलत असताना हे कुणबी आणि जातीला अजिबात आरक्षण नाही, हे व्यवसायाला आरक्षण आहे. 2000 एकरवाला देशमुख पाटील हे सगळे विदर्भातले माणसं सुद्धा कुणबी आहेत, ते आरक्षणात आहेत, ते मान्य केलेलं केंद्र सरकारनं रुलिंग आहे, तीच मान्यतेची मागणी मराठा समाजाने केलेली आहे. त्याच्यात नुकसान नाही आणि घाटाही नाही. परंतु या निवडणुकीत आत्मपरीक्षण जानकर साहेबांना सुद्धा केलं पाहिजे की या परीक्षणामध्ये तुम्ही जेव्हा या आरक्षणाच्या विरोधात स्पष्टपणे, प्रखरपणे, तिखटपणे प्रतिक्रिया सगळ्या समाजाने महाराष्ट्राने ऐकलेली आहे, कशासाठी परभणीमध्ये उमेदवारी घेतली हो? त्याचं कारण तरी काय? आमच्याकडे हटकर धनगर यांना आमदार आम्ही केलेला आहे ना, इथं जातीवादाचं विष पार्लमेंटला, तुमचा पक्षही अस्तित्वात नाही, भाजपचंही काम पूर्ण नाही, इथे कोणत्याच पक्षाचं प्रभावीपणे काम नाही. तर म्हणून हे आमचा नवीन जे मॉडेल म्हणतो त्याला, हे मॉडेल तुम्ही इथे येऊन ठेपलेलं आहात, त्यामुळं तुम्हालाही त्रास आहे, आम्हाला वेदना आहेत. त्याला तुमचं मतदारांनी स्वागत करणं चालू जरी असलं तर या स्थानिक भूमिपुत्राच्या पैकी सध्या प्रस्तावित खासदार 2 टर्म पूर्ण झालेले आहेत. त्यांचा परफॉर्मन्स पार्लमेंटचा अजिबात जसा पाहिजे तसा होऊ शकत नाही. मी पार्लमेंटमध्ये ज्या पद्धतीने प्रश्न मांडले ते तसेच अपुरे प्रश्न राहिलेले आहेत आणि त्यांची उणीव भाषेचा प्रश्न असल्यामुळं त्यांची परफॉर्मन्स 2 टर्ममध्ये आम्ही बघितलेला आहे. म्हणून यांना बाजूला करणे हे आवश्यक आहे. त्याचं कारण शिवसेना फुटलेली आहे, राष्ट्रवादी फुटलेली आहे, भाजपमध्ये वितंडवाद आहे, सगळे पक्ष विस्कळीत आहेत. म्हणून या पद्धतीनं परभणी जिल्ह्याच्या तरुण मंडळींनी, ग्रामीण स्थानिक लोकांनी निर्णय घेतला की एखादा तरुण उमेदवार, वेल लर्नेड, सुशिक्षित असलेला माणूस, त्याला उमेदवारी द्यावी असा विषय मांडल्यामुळे त्यामध्ये सर्व समाजाच्या प्रतिनिधींनी समीर दुधगावकरांचा उमेदवारी अर्ज ठेवावा आणि सर्वच पक्षाचे उमेदवार हे अपक्षच आहेत. सगळ्या लोकांना नवीन चिन्ह निवडायचं आहे. जुन्या बातमी भाष्य करण्यात मतलब नाही. मतदाराला नवीन चिन्ह शोधायचं आहे आणि नवीन चिन्हामध्ये नवीन उमेदवार हा समीर दुधगावकर याचं प्रेशर कुकर, महिलांना सगळी जाणीव असल्यामुळं त्याला निवडून देण्याचा प्रचार उत्तम पद्धतीने चालू आहे. मी सहाही विधानसभामध्ये जाऊन आलेला आहे आणि परभणी जिल्ह्यामध्ये बहुसंख्य समाज मराठा, मुस्लिम, दलित, इतर हा एकसंघपणे आतापर्यंत राहिलेला आहे 1952 पासून ते आतापर्यंत. त्याला गालबोट लावण्याचं काम या निवडणुकीत नक्की राष्ट्रीय पक्षाने केलेलं आहे. हे आम्हाला मान्य होणारा प्रश्न नाही. असे प्रश्न सामूहिकदृष्ट्या मांडता कामा नये. याचा परिणाम पुढच्या पिढीमध्ये इतका वाईट होणार आहे की तुम्ही काय आदर्श पुढच्या पिढीला देऊन राहिला, तो आदर्श किती कोणी काय घ्यायचा आहे. एका राष्ट्रीय पक्षाने कोणता प्रयोग कसा करावा, हे काय कॉस्मोपॉलिटन शहर नाही, हे एक ग्रामीण भागाचा मतदारसंघ आहे. आमचे शहर सुद्धा ग्रामपंचायत आहे, परभणी जिल्हा सुद्धा एक मोठं गाव आहे, याला जिल्हा नाही. म्हणून या गावामध्ये तुम्ही अशा पद्धतीने जेव्हा मान्य करत असाल की तांडे वस्तीपर्यंत कुठं तिकडं नेरसवलीचा मतदारसंघ, इकडं बनवसा म्हणजे माळेगावचा, तिकडं राक्षस भुवनमध्ये जावं लागतं अशा मतदारसंघामध्ये. आणि इथे अविकसित म्हणजे शेतीप्रधान जिल्हा आहे, इथं औद्योगिकरण झालेलं नाही. त्यासाठी असे प्रयोग, जातीवादाचा विषय म्हणजे आम्ही जातीवादी बोलत नाहीत, मी सुद्धा बोलत नाहीत. हे मॉडेल राजकीयदृष्ट्या तुम्ही जातीचं विष पेरण्याचं काम या परभणी जिल्ह्यात केलेलं आहे असं आम्ही सगळे म्हणतो. आता प्रश्न, तुम्ही पक्षाचं बोलतात लोक, पक्षाचं बोला, कोणता पक्ष शिल्लक आहे हो? शिवसेना फुटली, भाजप राष्ट्रवादी एकत्र झाली, पुन्हा फुटली, शिंदेचा गट फुटला, राष्ट्रवादीचा गट फुटला, काँग्रेस आहे शांत आहे आणि मग एकमेकाला चिन्ह कोणाचे कोणाला नाहीत. या महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांनी 50-50 वर्षे पद उपभोगल्या माणसांनी सुद्धा त्यांच्या मनाला कुठेही काही खंत वाटते की नाही मला शंका येते. अशोकराव चव्हाणांनी ज्या पद्धतीने निर्णय घेतला, प्रश्न अनेक असतात माणसाच्या संसाराचे, पण राजकीय आयडिओलॉजीला सोडून बाजूला गेले हे उत्तम झालेलं नाही. हा त्यांच्या दृष्टीने मराठवाड्यात ज्या पद्धतीने मेसेज जायला पाहिजे गेला नाही. राष्ट्रीय नेते शिवराज पाटील चाकूरकर सगळे पद तुम्हाला काँग्रेस पक्षाने दिलेली आहेत हो, उपभोगली आहेत हो. काँग्रेस कमी होण्याचे कारण तुम्हाला प्रश्न आम्ही विचारला पाहिजे की काँग्रेस का घटली? घटनाला जिम्मेदार राहुल गांधी नाही, सोनिया गांधी नाही. ज्यांनी महाराष्ट्रात पद उपभोगले ते सगळी मंडळी 50-50 वर्ष सत्तेवर राहिल्यानंतर काँग्रेस घटनाला जिम्मेदार, ज्यांनी पद उपभोगलं ते जिम्मेदार आहेत. पक्षाची हानी पद घेतल्यानंतर पक्षाचा विल्हेवाट. एक उदाहरण सांगतो तुम्हाला, मला जे माहिती आहे ते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई होते, त्यांच्याकडे एक मायनॉरिटीचा माणूस गेला आणि तो काँग्रेसचा आमदार होता. ते म्हणला मायनॉरिटीला, मुस्लिम समाजाला तुम्ही प्रातिनिधिक स्वरूप देणार की नाही मंत्रिमंडळात? मोरारजी देसाई काय म्हणाले, इथे काँग्रेसचा आमदार मंत्री होतो, इथे मुसलमान मंत्री होत नाही, त्यामुळे तुम्ही माझ्याकडे यायचे नाही. अशी काँग्रेस होती. काँग्रेस विचाराची बांधिलकी मानणारे माणसं, सर्व समाजाचे माणसं त्याच्यात भागीदार असते. आमच्या जिल्ह्यात बाबाजानी आहेत, फौजिया मॅडम आहेत, हे सगळे आम्ही मान्यता दिलेले माणसं आहेत ना, दिले नाही असं आहे का? मग तेही काम करतात. परभणी जिल्ह्यात जातीवाद अजिबात नाही. मराठा, मुसलमान, दलित हा समाज एकसंघ आहे. समीर दुधगावकर हा त्या पद्धतीने ओपन असल्यामुळे या जिल्ह्याचा जातीवाद गाडायचा असेल तर समीर दुधगावकरला जर अपक्षाला निवडून दिले तर भारतात जी दिशा, जगात जर्मनी आणि हिंदुस्थान परभणी हा प्रयोग यशस्वी या निमित्तानं होणार आहे असं माझं मत आहे.
इथली सुपीक जमीन 80% भिजवण, तरी शेतीमालाला भाव नाही. त्यावर प्रक्रिया करणारे कारखाने नाही. जे कारखाने होते ते बंद पाडले. मी स्वतः सूतगिरणीतील कुशल कामगार, पण आज ही परिस्थिती. पण समीर भाऊंनी कोणतीही सत्ता नसताना शेतीमालावर आधारित उद्योग करण्यासाठी हजारो तरुणांना मार्गदर्शन केलं, मदत केली. असा माणूस लोकसभेत पाठविणारच.
नको ते नेते, नको ते पक्ष.
निवडून आणू भूमिपुत्र अपक्ष.
या पूर्ण मतदारसंघाचा इतिहास, याची पार्श्वभूमी, या ठिकाणच्या मतदारांचा DNA हा सविस्तर खुलासा गणेशराव दुधगावकर यांनी केलेला आहे. आणि ही जी 2024ची निवडणूक होती, या निवडणुकीमध्ये कशी अपप्रवृत्ती किंवा आपण म्हणूयात की चुकीच्या गोष्टी यांच्यावर आधारित ही निवडणूक होती आहे, ही खरी चिंतेची बाब आहे. मतदारांनी मतदान करताना विचारपूर्वक मतदान करावं. कुठलाही एक चुकीचा निर्णय 5 वर्षासाठी आम्हाला विकासापासून आणि एकंदर सगळ्या मुख्य प्रवाहापासून वंचित ठेवू शकतो. तेव्हा सत्सद्विवेकबुद्धीनं कुठल्याही आमिषाला बळी न पडता आणि कुठल्याही भूलथापांना बळी न पडता आपण मतदान करा. मतदानाचा हक्क बजावून आपला हा लोकशाहीचा मोठा सण आपण उत्साहात साजरा करूया. नमस्कार.